चला तर मंडळी, आहोंनी फोन केला की अर्ध्या तासामध्ये पटकन पोट भरेल असं काहीतरी बनव, कारण ते बाहेर जेवून येणार होते आणि त्यांची मीटिंग कॅन्सल झाली. मग काय केलं, घरात कांद्याची पात होती ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली. इथे मी अर्धी गड्डी घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून ती कापून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातली. आता पोटभरीचं हवं आणि चांगलंसुद्धा हवं नाही का, आणि त्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि सात आठ लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. आता काय करायचं आहे, पाणी न घालता फक्त चालूबंद चालूबंद करून हलकंसं फिरवून घ्यायचं, जास्त बारीक करायचं नाही. थोडंसं जिरंसुद्धा घालूयात. हे बघा, अगदी दरदरीत असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता छान असं आपलं वाटून झालेलं आहे. खूप बारीक करायचं नाही, लक्षात ठेवा हं. हे बघा, मस्त चरचरीत असं वाटून झालेलं आहे. आता काय करायचं आहे, छोटीशी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि तेल टाकलेलं आहे. अगदी दोन चमचे तेल घालायचं आहे, जास्त तेल घालायचं नाही. पुन्हा थोडंसं जिरं घालायचं आहे आणि छान असं जिरं फुललं की त्यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे. छान असं एक मिनिट टोमॅटो परतून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त टोमॅटो परतून झालेला आहे. आता आपण टोमॅटो कच्चाच घातलेला आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालूया आणि थोडंसं मऊसर होईपर्यंत झाकण ठेवायचं आहे. हे बघा, मीठ घातल्यानंतर छान असं पुन्हा मिक्स करून घेऊया आणि अगदी एक ते दोन मिनिट झाकण ठेवायचं आहे, जास्त वेळ नाही ठेवायचं. हे बघा, दोन मिनिटं झालेली आहेत. आपण पाहूया, मस्त वाफ आलेली आहे आणि आपला टोमॅटो आहे तो सुद्धा छान शिजलेला आहे. हे बघा, मस्तच छान असं मिक्स करून घेऊया. टोमॅटो छान मऊसर झालेला आहे. आता काय करायचं, त्यामध्ये आपण वाटून घेतलेलं कांद्याची पात जी आहे मिक्सरला वाटून घेतली होती ते मिश्रण घालूया सगळं. अगदी पटकन होतो बरं कांद्याच्या पातीचा ठेचा आणि एक नाही तुम्ही दोन भाकरी खाल, खरंच सांगते. त्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि छान बारीक गॅसवर चार ते पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे. पहिल्यांदा छान असं आपण मिक्स करून घेऊया. कांद्याची पात आहे तिला शिजायला फारसा वेळ लागत नाही. हे बघा, छान असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता तीन ते चार मिनटं छान असं बारीक गॅसवर शिजवून देऊया, झाकण ठेवायचं नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता तीन ते चार मिनटं झालेली आहेत. मस्तपैकी आपला कांद्याच्या पातीचा ठेचा तयार झालेला आहे. थांबा, तुम्हाला दाखवते. पाहूनच तोंडाला पाणी सुटते की नाही, किती मस्त सुरेख रंग आलेला आहे आणि खमंग असा सुवास येतोय. आता लगेचच आपण गॅस बंद करूया आणि मस्तपैकी भाकरी करायला घेऊया. गरम गरम भाकरी आणि कांद्याच्या पातीचा ठेचा, काय कॉम्बिनेशन आहे. आता लगेचच दोन भाकरींसाठी पीठ मळायला घेते.
हे बघा, छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. ज्वारीची भाकरी इथे मी करणार आहे, तुम्ही बाजरीची केलीत तरीसुद्धा चालेल. मला बाजरीची आवडते, पण आहोंना ज्वारीची भाकरी आवडते म्हणून ज्वारीची भाकरी करायला घेतली. दोन भाकऱ्या इथे होतील आणि छान असं आपण भाकरी करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, भाकरी करताना भेगा जातात तर काय करायचं, पीठ आहे ते छान मळून घ्यायचं. आणि हे बघा, भाकरी थापण्याच्या आधीसुद्धा आपण जो छोटा गोळा घेतो ना तो सुद्धा छान असा मळून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, भाकरी आहे ती आपली सरसर सरसर थापली जाते. तुम्ही पाहू शकता मस्तपैकी आपण छान हे पीठ आहे ते पुन्हा एकदा मळून घेतोय. हे बघा, छान असं गोल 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 करून मळून घ्यायचं आणि असा गोल आकार द्यायचा. हे बघा, आणि पहिल्यांदा करत असाल तर पहिल्यांदा छोटा गोळा घ्या. दोन्ही साईडनी पीठ लावून घेऊया आणि हातावरच अशा प्रकारे थोडीशी मोठी करून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे थोडीशी मोठी करून घेऊयात आणि नंतर छान अशी थापून घ्यायची आहे. खाली थोडंसं पीठ पसरवून घेतलं होतं आणि अशा प्रकारे हळूवारपणे छान अशी पातळ अशी भाकरी आपण थापून घेतोय. तुम्ही पाहू शकता मस्त आपली भाकरी थापली जाते, अजिबात चिटकत नाहीये किंवा मोडली जात नाहीये किंवा भेगा पडत नाहीयेत, कारण आपण पीठ छान मळून घेतलं होतं. अर्धवट भाकरी थापून झाल्यानंतर भाकरी आपल्याला उचलायची आहे आणि खाली थोडंसं पीठ पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, अर्धवट आपली भाकरी थापून होते, दाखवते तुम्हाला. आता मी भाकरी उचलते आणि पुन्हा खाली थोडंसं पीठ आहे ते पसरवून घेते, म्हणजे छान अशी आपली आणखीन मोठी भाकरी होईल. साईडचा गोळा आहे तो जरा बाजूला काढून घेते. हे बघा, अशा प्रकारे छान अशी भाकरी सगळ्या बाजूनी सारखी अशी थापली जाते. मस्तच अगदी पातळ अशी आपली भाकरी थापली जाते, तुम्ही बघू शकता. छानच. हे बघा, सारखी अशी सगळ्या बाजूनी आपण थापून घेऊयात. मस्त पातळ अशी आपली भाकरी थापून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान पातळ थापून झालेली आहे. एक साईडला तवा मी तापत ठेवलेला आहे. हे बघा, आणि भाकरी टाकताना काय करायचं की जो खालचा पिठाचा जो भाग आहे तो वरच्या साईडला यायला हवा. हे बघा, आणखीन पातळ मी ते करते भाकरी, अजिबात मोडणार नाही उचलताना, काही नाही. तवासुद्धा छान तापलेला आहे. आता हे बघा, भाकरी कशी उचलायची ते सुद्धा सांगते. हे बघा, अशा प्रकारे हातावर घ्यायची आहे. बघा, मस्तपैकी भाकरी आपली तयार झालेली आहे. आता आपण तव्यावर अशाच प्रकारे ही टाकायची आहे. हे बघा, तव्यावर टाकल्यानंतर थोडासा कॅमेरा सेट करते म्हणजे तुम्हाला भाकरी दिसेल. मी भाकरी मोठी केलेली आहे पण माझा तवा आहे ना तोच खूप मोठा आहे, त्यामुळे तुम्हाला भाकरी छोटीशी वाटेल. आता थोडंसं पाणी लावून घेऊया, कारण जी खालची पिठाची बाजू आहे ती वरच्या साईडला आलेली आहे, त्यामुळं जी पिठाची बाजू आहे तिला थोडंसं पाणी लावणं आवश्यक असतं. हे बघा, सारखं असं पाणी लावून घ्यायचं आहे आणि पाणी लावल्यानंतर एक मिनिटानंतर आपण भाकरी आहे ती पलटी करायची आहे. हे बघा, सारखं असं पाणी लावून घेतलेलं आहे. एक मिनिट झाला की आपण पलटी करूया.
मस्तच. हे बघा, छान अशी पलटी करून घेतलेली आहे आणि दोन ते तीन मिनिटांनंतर खालची बाजू पलटी करायची आहे, लगेच करायची नाही. हे बघा, दोन ते तीन मिनिटांनी छान खालची बाजूसुद्धा शेकून झालेली आहे. हे बघा, आता एका कपड्याने किंवा आपलं उलटणं असतं त्याने प्रेस करूया. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त टम्म फुगलेली आपली ज्वारीची भाकरी तयार होते. मस्त गरम गरम ज्वारीची भाकरी आणि कांद्याच्या पातीचा ठेचा आहोंना तर खूप आवडला, तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा, छान अशी दोन्ही बाजूनी आपण ज्वारीची भाकरी आहे ती शेकून घेऊया. मस्त टम्म फुगलेली आहे की नाही, छानच. हे बघा, मस्त आपली ज्वारीची भाकरी. असं पटकन कोणीतरी आलं आणि आपल्याला जेवायचं ऑप्शन नसेल तर मस्त बेत आहे, पोटभरीचं आहे, नक्की ट्राय करा.
तयार आहे.
आणि माझ्यासाठी मी बाजरीची भाकरी केलेली आहे, आहोंसाठी ज्वारीची भाकरी केली आहे. आणि बाजरीची भाकरी अशी घ्यायची हातावर आणि त्यावर हा कांद्याच्या पातीचा ठेचा ठेवायचा आहे आणि मस्तपैकी मोडून खायची आहे. कधी तुम्ही खाल्ली का अशा प्रकारे भाकरी? नक्की खाऊन बघा, इतकी छान कमाल लागते. अशाच रेसिपीसाठी खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.